गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांसाठी लढा देण्यासाठी मयुरी सुखदेवे या तरुणीने पुढाकार घेतला. ती वारंवार भंडारा जिल्ह्यातून राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्याकडे येऊन या प्रश्नांचा पाठपुरावा करत असे. तिच्या या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे तब्बल 21,427 प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सोडविता आला, असे मत राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी व्यक्त केले. प्रकल्पग्रस्तांनी शासनाकडून निधी घेतला असला तरी त्यांच्या नोकरीचा हक्क अबाधित ठेवण्यात आला आहे. या मयुरी सुखदेवे यांची निवड वैद्यकीय शिक्षण विभागात स्टाफ नर्स या पदावर झाली होती. मात्र प्रकल्पग्रस्तांनी निधी घेतल्याने शासन स्तरावर आणि न्यायालयीन स्तरावर तिचा प्रकल्पग्रस्त हा दाखला अवैध ठरविण्यात आला. दरम्यान राज्यमंत्री जयस्वाल यांनी पुढाकार घेऊन तिचा नोकरीचा अधिकार बहाल केला. मात्र तोवर विभागाने या सर्वांना सेवेतून कमी केले होते. अशा कठीण प्रसंगीही मयुरीने हार न मानता ती अनेकदा मुंबईत गेली. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांची मदत घेतली आणि वैद्यकीय शिक्षण विभागात सातत्याने प्रचंड पाठपुरावा केला. तिच्या या चिकाटीमुळे अखेर तिला तिची हक्काची नोकरी पुन्हा मिळाली. दिनांक 6 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान मयुरी सुखदेवे आणि तिचे कुटुंबीय रामटेक येथील राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या जनसंपर्क कार्यालयात आभार मानण्यासाठी गेले होते. या प्रसंगी राज्यमंत्री जयस्वाल यांनी तिचा आणि तिच्या कुटुंबियांचा सत्कार केला आणि तिच्या जिद्दीचे कौतुक केले. यावेळी मयुरीच्या डोळ्यातून ओघळणारे आनंदाश्रू तिच्या संघर्षाचा आणि विजयाचा पुरावा होते.
मयुरी सुखदेवे ही अनुसूचित जातीची मुलगी असताना त्यांनी पूर्ण गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचा लढा लढताना खूप पुढाकार घेतला आणि स्वतः भंडारा जिल्ह्यातून वारंवार माझ्याकडे येऊन या सर्व 21,427 प्रकल्पग्रस्त यांचा प्रश्न सोडून घेतला. अतिशय कठीण आणि अशक्य काम होतं. आपल्याला माहित आहे, मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की त्यांना आपण सर्व लोकांना नोकरीविषयी प्रकल्पग्रस्तांना त्यांची जे अधिकार होता तो आपण अबाधित ठेवलेला आहे, जरी त्यांनी शासनाकडून 2,90,000 रुपये घेतले. परंतु या मुलीची निवड मेडिकल एज्युकेशन मध्ये स्टाफ नर्स म्हणून झाली होती. अशा पद्धतीने अनेक लोकांना सरकारी नोकरी लागली होती, परंतु प्रकल्पग्रस्ताचा दाखला यांचा पैसे घेतल्यामुळे इनव्हॅलिड ठरवण्यात आला. न्यायालयाने ती केस नाकारली आणि विधी न्यायालयाने देखील नाकारली होती. मग माझ्यापर्यंत आल्यानंतर जेव्हा मी ही केस यांचा अधिकार बहाल केला तेव्हा तिची नोकरीविषयी जे काही कार्यकाळ होतं, तिची निवड झाल्यानंतर 1.5 वर्षाचा कारकीर्द झाली होती आणि अनेक लोकांना तर डिपार्टमेंटने कळून टाकलं होतं की यांचा प्रकल्पग्रस्त म्हणून दाखला रद्द करण्यात आलेला आहे. परंतु जेव्हा तो दाखला मी पुनर्जीवित केला तेव्हा या लोकांना नोकरी द्यायची नाही अशी विभागाने भूमिका घेतली. परंतु या मुलीने सातत्याने दर 3-4 आठवड्यात मुंबईला आली, माझी मदत घेतली, मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये गेली आणि आता हिला सरकारी नोकरीची ऑर्डर मिळालेली आहे. आणि आता हिच्या स्वतःच्या स्पिरिटमुळे ही गमावलेली नोकरी, गेलेली नोकरी हिने परत मिळवून घेतली. हा खरं म्हणजे स्पिरिट. आपण अनेकदा नैराश्यमध्ये जातो, हातपाय हलवत नाही, प्रयत्न करत नाही, होईल की नाही होईल, मला यश येईल की नाही येईल, माझा बाजूने निकाल होईल की नाही होईल, म्हणून लढणं सोडून देतात आणि मग त्यांचं नुकसान होतं. पण या मुलींपासून इथं सर्वांनी प्रेरणा घेतली पाहिजे की अतिशय विपरीत परिस्थितीत संघर्ष करून ही लढली आणि जिंकली आणि आता हिला ही नोकरी मिळालेली आहे. ती माझं अभिनंदन करायला होती, मला शाल द्यायला आली होती, पण मी आता तिच्या वडिलांचंही अभिनंदन केलं, या मुलीचंच हे करतो. अरे रडते कशाला? सर्व टाळ्या वाजवून.